शुक्रवार दिनांक तीन फेब्रुवारी रोजी शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्य मंदिरात वास्तू रविराज प्रस्तुत संपूर्ण विश्वात वास्तुशास्त्राचा प्रसार करण्याहेतू डॉक्टर रविराज अहिरराव यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. आपल्या आयुष्यात वास्तुशास्त्रामुळे होणारे चांगले वाईट परिणाम यांच्यावर खात्रीशीर उपाय यावरील त्यांचे व्याख्यान संपन्न झाले. याचा सिन्नरकरांनी लाभ घेतला. भारतातील सर्वात विस्तृत वास्तुशास्त्र अभ्यासक्रम, रेकी, लोलकशास्त्र, अंकशास्त्र, स्फटिकशास्त्र, एंजल थेरपी, वास्तुशास्त्रानुसार अंतर्गत रचना व स्थापत्यशास्त्रानुसार नियोजन करणे, नवीन वास्तूची निवड कशी करावी, विना तोडफोड वास्तुशास्त्र उपाययोजनेद्वारे वास्तुदोष निवारण करणे, वास्तुशास्त्रानुसार निवासी, व्यावसायिक, औद्योगिक वास्तूंचे नियोजन तसेच अंतर्गत रचना करणे आदींबाबत या व्याख्यान शिबिरात माहिती देण्यात आली. या मोफत शिबिराचा सिन्नरकरांनी लाभ घेतला. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
सिन्नरकरांना डॉक्टर रविराज अहिररावचा नमस्कार. मित्र हो, माझ्या पंचवीस वर्षाच्या वास्तुशास्त्र कारकिर्दीमध्ये मी आज सिन्नरमध्ये दुसऱ्यांदा येतोय. सुमारे दहा ते बारा वर्षापूर्वी तुमच्या नगर वाचनालयात एका व्याख्यानासाठी मी आलो होतो, पण आज मी तुमच्यासाठी एक अनोखी गोष्ट घेऊन आलोय आणि ती म्हणजे वास्तुशास्त्रावर आधारित एकपात्री माहितीपर मनोरंजनात्मक नाट्यप्रयोग. या नाट्यप्रयोगाच्या माध्यमातून गेल्या सोळा वर्षांपासून आम्ही तमाम जनतेला वास्तुशास्त्र म्हणजे काय, वास्तुशास्त्राचा वैज्ञानिक आणि आध्यात्मिक तथा पौराणिक असे सगळे संदर्भ आम्ही तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि एवढंच नव्हे तर आपल्या रोजच्या जीवनातील हो आपल्या रोजच्या जीवनातील प्रत्येक गोष्टीवर, मी पुन्हा एकदा रिपीट करतो, प्रत्येक गोष्टीवर वास्तुशास्त्राचा प्रभाव आहे. पैसा आपल्याकडे आला पाहिजे, टिकला पाहिजे, वृद्धिंगत झाला पाहिजे, आपल्या मुलांचं शिक्षण, आपल्या घरातल्यांचं आरोग्य, आपल्या घरामधला सुखसंवाद, मुलांची नोकरी, व्यवसाय आणि त्यात येणाऱ्या सगळ्या गोष्टी, या सगळ्या गोष्टींवर वास्तुशास्त्राचा प्रभाव कसा आहे आणि सोबत एक चांगला वास्तुतज्ञ कसा निवडायचा आणि तुमच्या वास्तूमध्ये, मग ती तुमची राहण्याची असू दे नाही तर व्यवसायाची असू दे, त्या वास्तूमध्ये कुठल्याही प्रकारची तोडफोड न करता वास्तुदोष दूर करून तुमच्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी, आरोग्य आणि वैभव या सगळ्या गोष्टी प्राप्त करून देणं हे वास्तुशास्त्राच्या माध्यमातून शक्य आहे. हेच सगळं सविस्तर सांगण्यासाठी आलो आहे. माझा नाट्यप्रयोग आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यगृहात होत आहे, तरी आपण नक्की त्याचा आस्वाद घ्यावा. धन्यवाद.